नमस्कार मित्रमैत्रिणींनो, शुभदास ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त राहा आणि मजेत राहा. आता बघा दुपारचे वाजलेत चार वाजले आणि मी घरी आले विरांशला घेऊन इकडे. आज मिस्टर पडलेत आजारी. कालच आम्ही आलो शेगावावरनं शेगाववरनं आणि हे आजारी पडलेत, तुम्हाला दाखवते बघा आता. आणि मी इकडे ठेवते तर चहा मिस्टरांना. आज त्यांनी काही खाल्ले नाही, थोडंसं भातच खाल्ले. त्यांचे पाय दुखत होते आणि त्यांना सकाळी मळमळत होतं, ॲसिडिटी पित्त झालेलं आहे. कारण का आम्हाला दोन दिवस तिथे आम्ही मुगाचं वरण खात असतो घरी, तर तिथं दोन दिवस ते तुरीचं वरण खाण्यात आलेलं, त्याच्यामुळे त्यांना त्रास झालेला आहे. हे बघा तुम्हाला दाखवते. विरांश बघा, विरांश आबांच्या मांडीवर झोपलाय. आबांना बरं नाही
तू आबाकडे
म्हणून आपण आबांना काय विचारायला आलोय? काय विचारतोय? काय विचारला तू? बल आहे का?
काय विचारलं आलं तू?
काय विचारलं?
काय विचारलं? नको नको.
नको. <laughs> चला चला.
हम्म, चल.
हां ही हे बघा चहा टाकते. म्हणू म्हणून लगेच भांडी लागतात.
मांडी
भांडी भांडी दोन मिनिटं, दोन मिनिट, टू मिनिट्स. हां भांडी भांडी देते खेळायला पिल्लूला. हे बघा इकडे टाकलं मी चहा. आता यांना देते थोडं चहा बिस्किट तर खातील. सकाळपासून काय त्यांनी अगदी चार घास भातच खाल्ले, जास्त काही खाल्लेलं नाही. आणि आज त्यांना म्हणलं विश्रांती घ्या, त्या झोपले होते दुपारी, आत्ता उठले म्हणून मग त्यांना फोन करून मी आली इकडे. निदान चहा तरी करून द्यावा, चहा बिस्किट खातील. शेगावला काय झालं, रात्रीची गाडी पहाटेची म्हणजे जवळजवळ पावणे एकीची गाडी होती आणि एक्झर्शन झालं दोन तीन दिवस आणि तुरीचं वरण त्यातनं खाण्यात आलं. तुरीचं वरणाने ॲसिडिटी होती, पित्त झालं त्यांना, खूपच पित्त झालं, पाय दुखायला लागलेत. चला मी पण चहा घेते, माझा तिकडे चहा झालेला नाही. मी मुलीला लवकर चहा केला, अडीच वाजता चहा करून दिला माझ्या मुलीला. अडीच वाजता कसं तिचं कॉल बिल असतात तीन वाजता, त्या दृष्टीने मी तिला करून दिला, पण मी काही घेतला नाही. तर चला आता दोघं पण चहा घेऊ. या सगळेजण चहा प्यायला.
हे बघा, अशा प्रकारे झाला आमचा चहा. हां, थोड्या वेळाने दूध आणता येईल. चला, विरांशला घेऊन चालले मी पुन्हा मम्माकडे. कुठे चालली? मम्माकडे चालली हो की नाही सोना? आभाळ किती आले बघा. चला, आम्ही चाललो आता.
आता
हम्म, आता कुठे चाललो आहे? मम्माकडे. कुठे चाललो आता आपण?
आपण
हां, आपण कुठे चाललो?
आबा आबा.
आबांना बाय कर ना. गुड इव्हनिंग फ्रेंड्स. मला लेकीकडनं मला यायला उशीर झाला, तिचा कॉल चालू होता. तर आता बघा, घरात भाजी आता उद्याच्याला काही नाही आहे, तर आणायला चालली भाजी, दूध आणि ते येता येताना दूध पण आणायचं आहे. दूध पिशवी पिशवी घेते आता. अजून मिस्टरांना बरं नाही आहे, ते बसलेत बसले, त्यांना अजून काही बरं नाही, त्याच्यामुळे मी एकटीच जाणार आहे आता. मी एकटीच जाते आता भाजी आणि दूध आणायला. चला तर मग निघाले आता. आल्यानंतर फ्रेश झाले, मुलीकडनं आले पावणे सात वाजले यायला आणि फ्रेश झाले आणि म्हटलं चला आता जाऊया. भाजी लागती घरात, डब्याला पण लागती भाजी. स्वेटर घातलं नव्हतं, स्वेटर घालते मी आता, थंडी सुटली आहे. बघा हे पण निघाले, ते येऊ नका म्हटले तर ऐकत नाहीत, त्यांचे पाय दुखतात. आज तर इंजेक्शन घेऊन आलेले आहेत. बसा खाली, खरंच खाली बसा नाही तर. मी आणते की जवळ तर काही लांब आहे. चला निघाले. चला आम्ही निघालो.
भाड्याने स्वतःच असल्यावर जातो ना आपण.
नाही नाही म्हणजे
दोघं जण पहिला चालले मग.
हा
दोघं जण चालत चाललेत ना.
कोण? चला इथं जवळच जाणार आहे भाजी आणायला आता. वारा आहेच आहे का? हे बघा आता आम्ही आलो भाजी घेऊन आणि मिस्टरांनी नेलं होतं गाडीवर, त्याच्यामुळे पटदिशी जाऊन आलो. गार वारा सुटले, थंडी सुटलेली आहे.
आता काही स्वयंपाक काही नाही आहे, फक्त भात वरणाचं कुकर लावायचं आहे. त्याच्यामुळे म्हटलं चला भाजी पण आणूया. बघा काय काय भाजी आणली मी. तेवढ्यात माझ्या लेकीचा फोन आला, अगं मम्मी कशाला गेली भाजी आणायला, मी ऑनलाईन केली असती किसान कनेक्टवरनं. म्हटलं जाऊ दे आता काही काम नाहीच आहे, जाऊन पुन्हा बघू म्हटलं, आता पुढच्या वेळेस सांगेन तुला. हे बघा मी काय काय भाजी आणलेली आहे. कोबी आणली, मेथी आणली आहे, ह्याचं भरताचं वांगं छान दिसलं आहे का आणलं आहे, अजून भेंडी आणली आहे, फणस फरसबी म्हणतात का काय ह्याला, घेवडा तो आणलेला आहे, गवार, पाच सहा भाज्या तर आणलेल्या आहेत मी. हे गिलकं घोसावळ आणि आणली ही दूध पिशवी. चला तर मी आता बॅग ठेवते बाजूला, हात हात धुवून घेते आणि मग कुकर लावते. मिस्टरांसाठी काय नाही, फक्त सपक वरण करणार आहे, लसणाची फोडणी देऊन. इकडे लावला मी कुकर आणि मी आता ह्या भाज्या नीट ठेवते, आणलेल्या भाज्या. चला सगळे काय कमी काढलेला आता हा भाजीचा कप्पा फ्रीजमधनं. बाई हे मागचे हे आणलेले किती राहिले बघा. हां बीट, तर बीट एक काढून ठेवणार आहे. चला आता आवरते सगळी भाजी. किती बघा सगळं मिक्स आहे भाजी, तर आवरण्यात वेळ लागेल, तोपर्यंत होतो इकडे भात. हे बघा हे मी सकाळी भरून दिलेला डबा तसाच आहे. सकाळची भाजी आहे, सकाळची भाजी हे बघा ही वांग्याची भाजी आहे, सकाळी केलेली कोबीची भाजी आहे ही, आणि डब्यात पण आहे बघा भाजी. आता हे सगळं आता एवढं सगळं असताना कशाला काय करायचं, हे पण काय एवढं खाणार नाहीत म्हणून मी काय भाजी करणार नाही. आणि फक्त वरण लसूण घालून वरण फोडणीच टाकेन, म्हणजे थोडी तोंडाला चव येईल, साधं वरणच. एवढी मोठी सकाळची दोन भाज्या आहेत, ते मला होऊन जातील. आता त्यातली उरणार आहे, मी एवढी काही खाणार नाही आहे. चला चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.